17 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला गोडी गुलाबीने लग्न करण्याचे आमिष दाखवून तिचे अपहरण केले. आईच्या लक्षात येताच ठाण्यात धाव घेतल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास करून त्याला अटक करण्यात आली. सकाळी 7 ते दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान ही घटना उघडकीस आली. कोर्टाकडून मजनूला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचा आदेश बजावला आहे. अजय मल्लय्या स्वामी, वय 29, राहणार भारतरत्न इंदिरानगर, बेडर समाज मंदिराजवळ, Solapur असे त्या आरोपीचे नाव आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादीची 17 वर्षाच्या मुलीला नमूद आरोपीने ती अल्पवयीन असल्याची माहिती असूनही त्याने गुरुवारी सकाळी 7 ते दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान लग्न करण्याचे आमिष दाखवून तिला पळून नेले. दुपारी 4 नंतर फिर्यादीला मुलगी दिसेना म्हणून शोधाशोध केली, मात्र ती मिळून न आल्याने तातडीने झील रोड पोलीस ठाण्यात धाव घेतली. तक्रार नोंदवली. अधिकाऱ्याने जबाब नोंदवून घेऊन शोधाशोध सुरू केली. 24 तासाच्या आत आरोपीला पकडण्यात यश आले. त्याला कोर्टात उभे करून पोलीस कोठडी मागण्यात आली, मात्र न्यायालयाकडून न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले.